नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी दादा राठोड आपल्या Agro doctor या यूट्यूब चॅनलवर आज तुमच्यासाठी अद्रक म्हणजेच आले संबंधित एक व्हिडिओ बनवत आहोत. बघा, आपण आज ज्या प्लॉटला आलेलो आहोत हे प्लॉट कन्नड तालुक्यातीलच आहे. मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा आज साधारण जूनमध्ये लागवड झालेला प्लॉट आहे आणि आज जानेवारी चालू आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आता हा शेवटचा टप्पा आहे. या प्लॉटचे पूर्ण डोस संपलेले आहे. जे फुगवणीचे शेवटचे जे टप्प्यातले खतं असतात, टोटल संपूर्ण ट्रीटमेंट ह्या ठिकाणी झालेली आहे मित्रांनो. आणि हा पाला एक अजून पंधरा ते वीस दिवसात साधारण हे पूर्ण पाला बसणार आहे. या पद्धतीचा पाला बसत असतो मित्रांनो. पूर्ण जो पाला आहे हा वाळत असतो. हळूहळू हळूहळू पूर्ण जमीन सपाट होऊन जाते आणि हे सगळं जो पाला आहे तो आच्छादन म्हणून, <clears throat> जसं बघा इथं थोडक्यात तुम्हाला दिसेल, आच्छादन म्हणून या <clears throat> बेडवरती पडून राहतो. आणि मग शेतकरी मित्रांनी त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा काढू शकतात. मार्केटचे बाजारभाव काय आहेत त्या पद्धतीने ठेवू शकतात. मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही <clears throat> मेपर्यंत याला ठेवू शकतात. त्याच्यानंतर बरेचसे काही प्रॉब्लेम सुरू होत असतात, जसं की पाऊस जर पडला, जास्त कमी पडला, नंतर त्याचा जो मध्ये जो कंदा आहे जुना काही नवा आहे खराब होण्याचे चान्सेस असतात. शक्यतो मी असं स सुचवेल की हे जास्तीत जास्त तुम्ही <clears throat> मेपर्यंत ठेवू शकता मित्रांनो, बाजारभाव बघून. जर बाजारभाव कमी असेल, तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही मेपर्यंत ठेवू शकता, वीस मेपर्यंत. त्याच्यानंतर काढून टाकावं. पुढं जे आहे, कधी कधी जर तुमची आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल तर मित्रांनो तुम्ही याला ठेवू शकतात. लॉस फॅक्टर तुम्हाला जर सहन होत असेल तर ठेवू शकता. लॉस फॅक्टर जर सहन होत नसेल तर बिलकुल ठेवू नका. मी खोडवा ठेवू देणारा अजिबात माझी मी तुम्हाला ठेवू देऊ शकत नाही किंवा माझे जे काही शेतकरी जे मला फॉलो करतात त्यांना मी कधीच असा सल्ला देत नाही की तुम्ही खोडवा ठेवा म्हणून. बाजारभावाचं मागं पुढं होत असतं, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त त्यांना मेपर्यंत ठेवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नये. लॉस फॅक्टर भरपूर आहे, त्यासाठी आपण एखादा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे मित्रांनो बघा, फार छान प्लॉट आहे मित्रांनो. हा बी प्लॉट हा पूर्ण आपल्या माझ्याही माझ्याच अंडरमध्ये ट्रीटमेंट दिल्या दिला गेलेला आहे. साधारण मित्रांनो हा तीन एकरचा, तीन ते साडेतीन एकरपर्यंत हा क्षेत्र आहे. तुम्ही बघू शकता. पहा मित्रांनो, हा जो दिसणारा जो पाला आहे मित्रांनो हा पूर्णपणे वाळत असतो. किंवा काही शेंडे आहेत थोडेसे, हळूहळू हा हे पण वाळतील. हे जे उशिरा येणारे जे शेंडे आहे मित्रांनो हे आहेत, जे सुरुवातीचे आहे ते वाळून जातात. तुम्हाला बघा साधारण असं आहे. धन्यवाद मित्रांनो. आपल्या व्हिडिओला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.